तुम्ही पाहत आहात M S fifty one news. Akhil Bharatiya Samata परिषदेच्या कार्यकर्त्यांची बैठक कोल्हापूर येथे उत्साहात पार पडली. रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय समता परिषदेच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक कोल्हापूर येथे संपन्न झाली. बैठकीत विविध जिल्ह्यातील समर्पित कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. बैठकीत बोलताना प्रदेश चिटणीस माननीय श्री सुनील मेटे यांनी सांगितले की, समता परिषद ही सर्व जाती धर्मांना समान मानणारी व अन्यायाविरुद्ध संघर्ष करणारी संघटना आहे. येथे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेहमीच संधी दिली जाते. माननीय श्री छगन भुजबळ साहेब कार्यकर्त्यांची तळमळीने काळजी घेतात. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या भागातील जनतेची कामे पदाधिकाऱ्यांमार्फत मांडावी. ही कामे भुजबळ साहेबांकडून आठ दिवसात मार्गी लागतील. प्रदेश प्रचारक माननीय श्री संतोष विरकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, संघटनेच्या वाढीसाठी सर्वांनी गटतट बाजूला ठेवून एकजुटीने काम करणे गरजेचे आहे. आजी माजी पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन नवीन ऊर्जा व जीव लावून कार्य सुरू करावे. यावेळी जिल्हा अध्यक्षा शीतल तिवडे, शहर अध्यक्षा स्वातीताई काळे, दादासाहेब चोपडे, दिगंबर लोहार, गजानन तिवडे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार संदीप कांबळे यांनी मानले. बैठकीस मोहन कांबळे, अण्णाप्पा खमलेहती, उत्तम बिरंजे, संदीप माळी, बळवंत कांबळे, सद्दाम मुजावर, गौतम कांबळे, सतीश कवाळे, प्रशांत बुचडे यांच्यासह अनेक समता सैनिक उपस्थित होते. M S fifty one news करिता मुबारक शेख.